त्यानंतर बातमी नाशिकमधनं आहे. खरं तर प्रत्येक आई वडील आपल्या मुलाला अगदी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपत असतात, परंतु कधी कधी कुठल्या तरी छोट्याशा गोष्टीमुळे पालकांचं मुलांकडे दुर्लक्ष होतं. परंतु हेच दुर्लक्ष तुमच्या मुलांच्या जीवावरती सुद्धा उठू शकतं. अशीच एक घटना नाशिकमध्ये घडली आहे.
चिमुकल्या साईशला खूप खेळायचं होतं, पण नियतीच्या मनात मात्र काही वेगळंच होतं. चार वर्षांचा साईश चेंडूच्या मागे धावत गेला, पण पारदर्शक काचेनं घात केला. साईशला काच दिसलीच नाही. त्याच्या धडकेनं काच फुटली आणि साईश बाल्कनीत पडला. पण काचेच्या एका तुकड्यानं साईशला गंभीर इजा केली. धास्तावलेल्या कुटुंबियांनी हॉस्पिटलमध्ये धाव घेतली, पण तोपर्यंत उशीर झाला होता.
आवाज झाला इथे बिल्डिंगमध्ये, तर आम्ही पटकन पळत येऊन मग ते ते बा अवस्था बघितल्यानंतर काही असं सुचेना. मग मी तातडीने गाडी काढून लगेच हॉस्पिटलला रवाना केलं.
डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न केले, पण ते साईशला वाचवू शकले नाही.
हृदयापासून निघणारी जी काही महत्त्वाची नस असते, आओर्टा म्हणतो आपण ज्याला, त्या नसेला जखम झाल्याची शक्यता होती. तर त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात रक्तस्राव पोटातल्या पोटात झाला आणि बाहेर देखील झाला, तर त्याच्यातून त्या मुलाचा मृत्यू झाला.
नाशकातल्या आडगावच्या या घटनेनं एका मुलाचा जीव गेला, पण त्यामुळं मुलांच्या सुरक्षेबाबत पालकांनी किती जागरूक असण्याची गरज आहे हे पुन्हा अधोरेखित झालंय.
काच जो होता तो जर टफन केलेला राहिला असता तर त्याचे टोकदार तुकडे न तयार होता बारीक तुकडे तयार झाले असते, त्याच्यातून ती दुर्घटना टळू शकली असती. दुसरी गोष्ट, आपण घराचं सौंदर्य वाढवण्यासाठी जे काही पारदर्शक काच वापरतो त्याच्याऐवजी जर काच हे ओपेक असतील किंवा स्क्रॅच केलेले असतील तर ते लहान मुलांच्या पण लक्षात येईल की तिथे काहीतरी आड आडवई भिंत आहे आणि त्याच्यामुळे अशा दुर्घटना दुर्घटना टळू शकतात. आणि तिसरा जो काय मुद्दा आहे तो म्हणजे की पडद्याचा वापर शक्यतो करावा अशा ठिकाणी, की जेणेकरून ह्या गोष्टी टाळतील.
तेव्हा घर नक्की सजवा, पण सजवताना मुलांना इजा होणाऱ्या गोष्टी नक्की टाळा. Pranjal Kulkarni, A B P Majha, Nashik.